नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय कोबीच्या वड्या. त्यासाठी इथं मी एक लहान आकाराचा कोबी घेतलेला आहे. आता आपल्याला तो कोबी खिसून घ्यायचा आहे.
बऱ्याच जणांना कोबीची भाजी खायला आवडत नाही, तर त्यांनी अशा पद्धतीची कोबीची वडी बनवून खायची, अतिशय भन्नाट अशी लागते.
इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण कोबी खिसून घेणार आहे. इथे आपला कोबी छान असा खिसून झालेला आहे. ही वडी तुम्ही एकदा बनवली तर सारखंच बनवून खाताल, कारण आपण ही वडी तेलामध्ये फ्राय करणार नाही, आपण ही वडी शॅलो फ्राय करणार आहोत. ज्यांना कोबीची भाजी खायला आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा बेसन पीठ, इथे मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही यामध्ये तांदूळाचं पीठ पण वापरू शकता. आता आपल्याला इथे साधारण अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये एक लहान चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे कांदा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालायचा, नसेल आवडत तर कांदा नाही घातला तरी चालेल. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट केलेली घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं. आता आपल्याला इथे हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही, कोबीच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. कांदा आणि कोबीचं पाणी सुटतं. जर तुम्हाला इथे पाणी लागलं तर फक्त एखादा चमचा तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं, शक्यतो याला पाणी लागत नाही. इथे आपल्याला फक्त 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे.
तेल घातल्यामुळं आपल्या पिठाला छान अशी जाळी पडते.
तेल पण इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ उकडण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला याचा अशी छान अशी एक नेवाळी म्हणूया आपण इथे नेवाळी बनवून घेऊया. म्हणजे हे परत आपल्याला उकडण्यासाठी ठेवल्यानंतर आपल्याला भांड्याला चिटकणार नाही. इथे मी स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता आपल्याला त्यावरती चाळण ठेवायची आहे. आता आपल्या याचे मधनं 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि हे यामध्ये असं उकडण्यासाठी ठेवायचं आहे. इथे तुम्ही याचे 2 भाग नाही केले तरी चालेल, कारण इथे तुम्ही ही अख्खीच वडी उकडण्यासाठी ठेवली तरी चालतं, परंतु ही माझी चाळणीमध्ये बसत नसल्यामुळं मी ही वडी इथे कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला याला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे ही वडी एकमेकाला चिटकणार नाही.
आता आपल्याला ही वडी
आता आपण ही एक 15 मिनटं छान अशी उकडून घेणार आहोत. इथे आपल्याला यावरती एक झाकण ठेवून ही वडी मीडियम गॅसवर 15 मिनटं छान अशी आपल्याला उकडून घ्यायची आहे.
इथे आपली वडी छान अशी शिजून झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही वडी थंड होण्यासाठी ठेवूया. इथे तुम्ही पाहू शकता आपली कोबी जी आहे ती मस्त अशी थंड झालेली आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या कोबीच्या छान अशा वड्या पडत आहेत. याचा अर्थ असा आहे की आपली कोबी मस्त अशी उकडली गेलेली आहे. अशाच पद्धतीनं छान अशा वड्या पाडून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली वडी जी आहे ती मस्त अशी एकसारखी कापली गेलेली आहे. आता आपल्याला याला फ्राय करायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला वडी फ्राय करण्यासाठी मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला या वड्या यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या आपल्याला जास्ती तळायच्या नाहीत. फक्त इथं एवढंच करायचं की मंद गॅसवर आपल्याला ही वडी छान अशी तळून घ्यायची आहे. वडी फ्राय करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मंद करायची, नाहीतर तुम्ही जर गॅस मोठा केला तर ही वडी जी आहे ते फक्त वरतून आपल्याला शिजल्यासारखी वाटते, पण आतमध्ये ही कडक होत नाही. आणि ही वडी तुम्ही अशी खाल्ली तरी चालते, अतिशय भन्नाट अशी लागते. इथे आपण साईडनं पण छान असं तेल सोडून घेऊया. इथे तुम्हाला काय सांगू, आपल्या वडीचा वास पूर्ण असा घरभर असा खमंग सुटलेला आहे. मला तरी वडी आत्ताच खावी अशी वाटते, पर करणार काय, आणखीन ही एका साईडनं आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण वडी उलटून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वडीचा रंग खूप छान असा आलेला आहे. इथे आपण अगदी कमी तेल वापरून ही वडी बनवलेली आहे. इथे आपल्याला परत एकदा एखादा चमचा तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खालच्या साईडनं पण वडी छान अशी क्रिस्पी होईल. कांदा ते टाकल्यामुळे आपली वडी जी आहे ते एकदम असं कोबी मंचुरियन जसं खातो तसाच याचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची वडी बनवायची नसेल तर तुम्हाला जर ही वडी तळून बनवायची असेल तर तुम्ही तळून पण बनवू शकता, तेही अतिशय अशी भन्नाट लागते. आणि ह्या पद्धतीने बनवली तर ही पण अतिशय अशी भन्नाट लागते. पर इथं आपण फक्त आज तेलाचा कमी वापर करून ही वडी बनवलेली आहे. ही वडी तुम्ही नुसती उकडून खाल्ली तरी अतिशय भन्नाट अशी लागते. यावरती आपण थोडीशी तीळ टाकून घेऊया. ही वडी छान अशी शेकून झाल्यानंतरच आपल्याला तीळ टाकून घ्यायची आहेत, नाहीतर तीळ जे आहेत ते करपतात. इथे आपण वडी थोडीशी पलटून घेऊया, म्हणजे खालच्या पण साईडनं आपली वडी छान अशी शेकली जाईल. काय मस्त असा याचा रंग आलेला आहे आणि आपली वडी पण छान अशी क्रिस्पी झालेली आहे. इथे आपली मस्त अशी कुरकुरीत अशी कोबीची वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ती वडी काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपण वरतून जे तीळ घातले होते ते पण आपले तीळ अजिबात करपलेले नाहीत.
इथे आपली मस्त अशी कुरकुरीत गरमागरम कोबीची वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली वडी आतून पण छान अशी क्रिस्पी झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.